मित्रांनो, मी जेजुरीला जाताना हे रस्त्यात आग लागलेली दिसली, म्हणून म्हणलं थांबून बघावं काय झालंय. बघतोय तर मग हे एक कंपनीचं गोडाऊन आहे. त्या गोडाऊनला आग लागलेली, प्लॅस्टिकचं गोडाऊन आहे हे. आणि त्याच्या शेजारी डी पी डी पीमुळे शॉर्ट सर्किट झाले आणि भीषण अशी आग लागली. परंतु लवकर बघितल्यामुळं कोणतीच हानी झालेली नाही मित्रांनो. हे थोडक्यात बचावले. आणि अग्निशामन दलाची गाडी या लोकांनी बोलवलेली दिसते. आग विझवण्याचं काम चालू आहे. शेजारी इथं या ठिकाणी विहीर आहे, परत शेतकऱ्यांचा ऊस वगैरे दिसतोय. हा ऊसाला देखील काही झालेलं नाहीये, त्यामुळं थोडक्यात हे बचावले मित्रांनो. कोणत्याच प्रकारची मानसिक किंवा वस्तूंची, शेतीची कोणतीच हानी झालेली नाहीये. या ठिकाणी विहीर आहे.